खर्डी येथे सोनाई सीताई माता बोहडानिमित्त मिरवणूक मोठ्या जल्लोषात संपन्न. शहापूर तालुक्यातील खर्डी येथील नवसाला पावणाऱ्या श्री सोनाई सीताई माता देवीच्या यात्रेस पाच मे पासून सुरुवात झाली. नऊ मे रोजी देवदेवतांची पात्र रात्रभर संबळाच्या तालावर नाचून मोठा बोहडा साजरा झाला. दहा मे रोजी अक्षय तृतीयानिमित्त सकाळी देवीची मिरवणूक वाजत गाजत मंदिराकडून मांडवाकडे निघून संध्याकाळी सात वाजता देवी मातेचे मंदिरात आगमन झाले. या यात्रेसाठी मुंबईपासून भाविक आपले नवस फेडण्यासाठी आले होते. सोनाई सीताई माता हे खर्डीकरांचे आराध्य दैवत असून शिवकालीन असलेल्या या मंदिरात सोनाई सीताई व रेणुका अशा तीन देवींचा संगम आहे. गेल्या चार दिवसापासून विविध देवदेवतांची पात्र सोंगे रात्रभर नाचवल्यानंतर गुरुवारी रात्री मोठा बोहडा रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी सुरू झाला. यामध्ये भालदार चोपदार, गणपती, सरस्वती, लाल दैत्य, खंडेराव, एकादशी, राक्षसयुद्ध, कच्छ मच्छ, शेषनारायण, रावण रामयुद्ध, शूर्पणखा यासारखे देवदेवतांची पात्ररूपी सोंगे सकाळी सहा वाजेपर्यंत नाचवली. नंतर दहा मे रोजी शुक्रवारी सकाळी सात वाजता मंदिरातून देवीची मिरवणूक निघाल्यावर महिषासूर नायक राक्षस प्रगट होतो. नंतर देवी त्या राक्षसाशी युद्ध करते, राक्षसाचा वध केला अशी आख्यायिका आहे. व तदनंतर देवी मंदिरातून मांडवात पोहोचल्यानंतर हजारोच्या संख्येने भाविक आपले नवस फेडण्यासाठी उन्हातान्हात लांबच्या लांब रांगा लावून शिस्तबद्ध उभे राहिले होते. व तसेच पोलिसांचे यात्रेत कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी रात्रभर काटेकोरपणे बंदोबस्त चोख बजावत होते. News reporter Yogesh Shene, Mashal news network.